नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मी सकाळी पोखरामध्ये पोचलो आहे. आल्याबरोबर सकाळी सकाळी पाऊस लागला होता. पाऊस मी तसाच पावसात आलो होतो हॉस्टेलकडं. आता मग आराम केला. सकाळी हॉस्टेलवर आल्यावर मग आराम केला. आता वाजलेत 4:30. तर आता मी बाहेर थोडं एक्सप्लोअर करतो. तर मी जे थांबलो तुम्हाला ते हॉस्टेल दाखवतो आणि बेड पण दाखवतो माझं. हे हॉस्टेल आहे, बेड आहेत, हे असे बेड आहेत. माझं खालचं बेड आहे. हे हॉस्टेल आहे, एक्झिट आहे. हे पिण्यासाठी मिनरल वॉटर. आणि हॉस्टेलच्या बाहेर जर एक्झिट करायचं असेल तर बेल अगोदर दाबायचं, मग हे ओपन होणार आणि मग आपण बाहेर एंट्री करायची. आणि मध्ये एंट्री करायची असेल तर आपल्याला आतमध्ये हे कार्ड देतात. इथं कार्ड लावायचं आणि मग मध्ये एंट्री करायची. हे रिसेप्शन, वरी रूफटॉप कॅफे अँड बार आहे वरच्या साईडला. पूल गेम आहे वरी. रीडिंगसाठी इथं जागा आहे काय तर. कुत्रे कसं झोपलंय, गाण्यामुळं आवाज येत नाही. आणि सिटिंग एरिया आहे, पूल गेम आहे काय इकडं. इकडं कॅफे अँड बार रेस्टॉरंट. आणि वरून पाठी बॅक साईडला लेक साईड आहे. हे पाठीमागं इथं शेती पण केले. इथं पाठीमागं हॉस्टेलच्या इथं फळभाज्या लावल्यात. इकडं हे पत्ताकोबी दिसायला लागलाय, इकडं गाजर आणि ते लेक साईड आहे तिकडं. वॉटर राफ्टिंग ते तिकडं आहे त्या साईडला. मी दाखवतो बाहेर गेल्यावर. हॉस्टेलच्या बाहेर असे शॉप आहेत. इकडं पेंटिंगचं आहे आणि वॉटर राफ्टिंग किंवा काही गेम असतील तर ते इकडं शॉप आहेत, रेस्टॉरंट पण आहे. हॉस्टेलच्या बॅक साईडला, एकदम बॅक साईडलाच हा लेक आहे. सगळे फॉरेनचे आहेत. या इकडं बोटी आहेत.
इकडं फ्रुट्सचे पण आहेत. खूप गर्दी आहे लेक साईडला बॅकच्या. किंवा Nepal मध्ये पाणीपुरी पण आहे. वा, एवढं सुंदर दिसायला लागलंय हे डोंगर आणि हा लेक खूप मोठा लेक आहे. इकडं वॉटर राफ्टिंग चालू आहे. खूप मोठ्या बोट आहे तिकडं. तुम्हाला दाखवतो झूम करून. एवढे सुंदर सुंदर रेस्टॉरंट आहे तिकडं. खूप सारे रेस्टॉरंट आहेत त्या रोडला. लेक साईडला असा हा ट्रॅक बनवला आहे चालण्यासाठी. साठी तिकीटासाठी
मन्दिर दुईटा।
आगे लाइफ जैकेट पकड़ के जाओ।
दुईटा दुईटा।
हे मंदिरसाठी तिकीट काढले आपण. तिकीट आहे नेपाली 136 रुपये. आता हे फेरी असतात, फेरीवाल्या हे जे चालले आता एक बोट. जॅकेट पण दिलं त्यांनी नेपाली 136 रुपये. म्हणजे आता इंडियनमध्ये तुम्ही कन्वर्ट करा, स्वस्तच आहे फेरी. आणि हे त्यासोबत जॅकेट पण दिलं. आता एक फेरी येईल इकडून. हे छोटं पण बोटी चाललेले आहेत. आता सगळे वेटिंगवर थांबले आहेत इकडं. आणि फेऱ्यात ते तिथं मंदिर आहे, त्या मंदिर बोटीत बसलोय, आपल्याला जागा भेटली. ही बोट आहे आपली छोटी. त्या इकडे येत आहेत बोट.
बोटमध्ये तर एवढे जाड जाड बसलेत सगळे, बोट खाली जाऊ नये म्हणजे झालं. आता एवढंच आहे फक्त अंतर, एका व्यक्तीचं फक्त अंतर आहे. हे बघा, एकच व्यक्तीचं अंतर आहे,
हजुर हो हो।
बुडू नये फक्त. हे बघा सुंदर नजारा.
पानी न
भैया ब्रेक आहे का नाही? हा बघा डोंगर, आणि डोंगराच्या एकदम वर आणखीन एक तिथं एक मंदिर आहे. हे इकडं मंदिर आहे वर. ही सिटी जी आहे ती पूर्ण डोंगरात आहे आणि आपलं हॉस्टेल आहे ते पलीकडच्या साईडला आहे, तिकडच्या तो ट्रॅक आहे तिकडं. हा तिकडं तो क्राऊड दिसतो तिकडं, तिकडं आपलं हॉस्टेल आहे पाठीमागं. आणि हॉस्टेलच्या जवळच हे लेक आहे. आपण लेकच्या दुसऱ्या साईडला आलोत. फ्लॅग आहे Nepal चा. इकडं मंदिर आहे, आता मंदिराकडे निघालोय. बघू शकता हे आता हे दर्शन झालेले, आता रिटर्न जात आहेत. मंदिराच्या इकडं हे आतमधलं एंट्रन्स, इकडं शॉप आहे शॉपिंगसाठी. इकडं आतमध्ये मंदिर आहे. इकडं चप्पल स्टँड आहे, शूज काढलाय. आणि हे इकडच्या साईडला हे मंदिर आहे. तर आपण दर्शन घेऊन येऊयात. आतमध्ये व्हिडिओसाठी अलाउड नव्हतं, तर गणपती बाप्पाची मूर्ती आतमध्ये इकडं पण आहे. हे बघा Nepal मध्ये गणपती मंदिर.
खूप मोठ्या प्रमाणात इथं गर्दी आहे. इकडं बघा तुफान गर्दी लागली आहे आता तिकडं रिटर्न जाण्यासाठी. हे बघा इकडं गाडी निघाली आपली, बोट निघाली रिटर्न दर्शन घेऊन. तर आता निघालो होतो आम्ही इकडं. आणि आता टाइम पण झालाय मंदिर क्लोज व्हायचा.
2, 4, 9.
तिकडं आरती चालू आहे, आरती झाली वाटतं, आपल्याला लेट झालं इकडे यायला दुसऱ्या साईडला.
अब लाँदैन होला.
आरती झाली नाही आणखीन, ही आरतीची तयारी चालू आहे.
भरतपुरबाटै आउनुभएका
ही आरती बघण्यासाठी जमलेत सगळे लोक,
श्रद्धाले
इकडं देणगी द्यायला लागलेत. आता आरतीसाठी तयारी चालू आहे, आता आरतीसाठी आलेले आहेत. थोड्या वेळात आता आरती चालू होईल. खूप मोठे थांबलेले आहेत तिकडं.
कुटुम्ब हुन्, आफन्त हुन्, त्यहाँ कसैलाई विभेद गरिँदैन। बसेर हेरेर।
आरती संपत आली आता, आरतीचा शेवट आहे आता. आरती झाली आता, तर चला आता शक्य झालं तर तुम्हाला आता मी हे दाखवतो, बाहेरचं आता मार्केट दाखवतो. तिकडं ज्वेलरी विकायला बसलेले आहेत.
150, 150, 150.
कुल्लड चहा बाबा कसं बनवत आहेत, टोपल्यात लाकडं टाकलेत, जाळ, गॅस नाही काय नाही, चुलीवरचा चहा.
आता आरती करून इकडं बसलो मी आता लेकच्या साईडला. आता ह्या लेकच्या साईडला हे अशा पायऱ्या येतात. तर Nepal तर ऑब्व्हियसली हिंदू राष्ट्र आहे आणि इथं हिंदू धर्माला खूप इथं सांस्कृतिक आणि मंदिराला खूप मोठ्या प्रमाणात लोक महत्त्व देतात. आणि Nepal मध्ये माउंट एव्हरेस्ट हे जगातलं सगळ्यात मोठं शिखर आहे, जे की Nepal मध्ये आहे. आणि टुरिस्ट भरपूर प्रमाणात येतात इथं ट्रेक करण्यासाठी तो माउंट एव्हरेस्टचा. Nepal मध्ये 14 तारखेला नवीन वर्ष आहे, तर 2-3 दिवसा अगोदरच इथं कार्यक्रम चालू झालेत.
दीक्षान्त अनि हजुरको? ओ my God यार, तपाईँहरू चारैजना यति राम्रो के खाएर हुनुभएको?
आणि आता मी रस्त्याने जात होतो, आता एका चौकामध्ये डान्सचा असा काहीतरी एक प्रोग्राम आहे.
के खाएर यति राम्रो हुनुभएको? भोलि पर्सि प्रियङ्का कार्की भन्दा खतरा हुन्छ नि। सस्तीमा त झन् कुरै छाड्यो है। ओ my God, पहिलेबाट हो? कसले? ल जानुहोस् है।
2025मधून डायरेक्ट 2082मध्ये आलो आहे.
Thank you so much यति राम्रो डान्सको लागि। ओ my God, खतरा डान्स गर्नुहुँदो रहेछ, त्यही भएर आउट हुनुभयो।
Nepal चं आता नवीन वर्ष 2 दिवसात आहे. तर आता Nepal मध्ये 2082, इसवी सन 2082 हे चालू आहे.
यो अब यो डान्स गर्न नआउनेहरूलाई राखौँ है त। अब यिनलाई अलिअलि पेट दुख्न दुख्न लाग्यो दोस्तो, एउटा प्राइज रहेको छ, त्यसो
आता रात्रीचे वाजले 10 वाजलेत. पूर्ण मार्केट पूर्ण सजवलं इकडं नवीन वर्ष. तर हे Nepal मधलं हिंदू संस्कृतीप्रमाणे 2082, इसवी सन 2082 हे चालू आहे, म्हणजे चालू होणार आहे आता 2 दिवसानंतर.
ल रेडी यता। सबैभन्दा पहिला त।
खूप मोठ्या प्रमाणात इकडं हॉटेल आहेत. हॉटेल तर खूप आहेत इकडं, व्हेज, नॉन व्हेज, इंडियन, आणि जास्त जास्त तर सगळे अल्कोहोलच विकायला आहेत. मी आलो आता जेवायला. मी सकाळपासून तर काय जेवलो नव्हतं. मी उठलोच सकाळी आल्याबरोबर मी आराम केलता आणि उठलो 3-4 वाजता उठलो होतो. बाहेर हॉस्टेलवरून 4:30 वाजता निघालो. बाहेर तर काहीच खाल्लं नाही. मगाशी 5-6 वाजता थोडा नाश्ता केला होता. सकाळपासून जेवण केलं नव्हतं. आता मी जेवायला आलोय. आता तो कार्यक्रम समोर चालू आहे इकडं, इकडं पलीकडे रोडवर. आणि मी आता 2025 मधून डायरेक्ट 2082 मध्ये आलोय. ते नेपाळी हे जे आहेत Nepal मध्ये हिंदू नववर्ष आणि तिथीप्रमाणे 2082 आता चालू आहे Nepal मध्ये. माझं जेवण झालंय आता.
मी बाहेर थोडा वेळ थांबणार आहे किंवा थांबलो तर थांबणार. आता रात्रीचे वाजले तर 12:30, 12:45 वाजले. आता मी बाहेरच फिरत होतो, सगळं मार्केट चालू आहे आणि आता मी आलो आहे. आता वातावरण एवढं थंड आहे, वातावरण खूप थंड आहे बाहेर आणि थंडी पण वाजायली. मग आता थोडा मी चहा पित नाही, पण मी आता चहा प्यायला आलो आहे. तर हे कॅफे आहे छोटा, 50 रुपयाला चहा आहे. चहा तर एवढा मोठा दिला आहे, कमीत कमी तीन कप तर आरामात चहा बसतो याच्यात, एवढा मोठा चहा आहे. तर चहा पिऊन मग मी जाणार आहे हॉस्टेलला. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.